श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये आणि Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। मैत्रिणींनो, बऱ्याचशा वेळेला साधा ब्लाऊज पीस असतो त्यावेळेला आपल्याला गोट, बऱ्याचशाच माझ्या नवीन मैत्रिणी असतात त्यांना गोट द्यायचं अवघड असतं, गोट आवडत नाही द्यायला किंवा जमत नाही, तर त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे ब्लाऊजचं सुद्धा खूप सुंदर असं फिनिशिंगच्या साहाय्याने वेगळ्या गळ्याचा आकार करून सिम्पल ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही हा लुक देऊ शकता। तर खूप छान असा आहे बघा। तर इथे मी अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे, गळ्याची उंची मी साडे दहा इंच घेतलेली आहे। दहा इंचाचा गळा आपला तयार होणार आहे। त्याचा मध्य सेंटर काढला, मध्य सेंटर काढून झाल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे वरून आपण आकार द्यायला सुरुवात केली। आता वरती फक्त दोन रेषा आतमध्ये मी घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर बाहेर बघा अशा पद्धतीप्रमाणे हा आकार आपण व्यवस्थित देऊन घ्यायचा। हा आपला मटका शेपचा गळ्याचा आकार आहे। तर इथे बघा थोडासा आकार हा अशा पद्धतीप्रमाणे मी वळवून घेतला, एक इंच बाहेर काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आणि हा आकार आपण तयार केलेला आहे। तर मैत्रिणींनो, बऱ्याचशाच वेळेला आपल्याला काय होतं की गोट गोटच्या साहाय्याने किंवा सिम्पल ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही खूप सुंदर असं फिनिशिंग देऊन हे ब्लाऊजचं पूर्णपणे लूक छान येऊ शकतं। तर वर पाठी पुढे आपण एक इंचाचं फिन कॅनव्हास पेपरवरती जास्तीचं मार्क घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण हा गळ्याचा आकार पूर्णपणे एक इंच खालून हा गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेतला। आता अस्तरच्या भागावरती बघा मी इस्त्रीने व्यवस्थित प्रेस करून घेतलं। प्रेस करून झाल्यानंतर इथे बघा मी कढेने छोटे छोटे कट मारून घेतले। कट मारून झाल्यानंतर आपण आतमध्ये पट्टी थोडीशी जास्तीची ठेवली होती, ती पट्टी आतमध्ये दुमडायची आहे आणि कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। तुम्ही सुद्धा साध्या कॉटनच्या ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे वेगवेगळे गळे करू शकता। कोणताही ब्लाऊज असू दे, अस्तरचा जरी नसेल तर अशा पद्धतीप्रमाणे सिंपल ब्लाऊजवरती सुद्धा तुम्ही हे वेगळे गळे करू शकता। फक्त अस्तरच्या कपड्यावरती तुम्ही कॅनव्हास पेपरवरती गळे काढून आता इथे बघा मध्य सेंटरवरती मी अशा पद्धतीप्रमाणे जसं नॉर्मली आपण सरळ भागावरती गळ्याचा आकार ठेवून घेतला आणि व्यवस्थित कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। हे बघा शिलाई करून झाल्यानंतर आता त्याच्या आतमध्ये शिलाईच्या आतमध्ये दोन दोन ते तीन पेर म्हणजे पाव इंच मार्जिन एक्स्ट्रा म्हणजे ठेवायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे शिलाई करायची। हे बघा जिथे आकार आपला वळलेला आहे तिथे छोटे छोटे कट्स मारा आणि अस्तर आतमध्ये फोल्ड करा आणि व्यवस्थित फिनिशिंगच्या साहाय्याने वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे। अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर आकार कुठेही बदलत नाही किंवा गळाचा भाग हा फाकत नाही आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कॅनव्हास पेपरवरती आणि अस्तरवरती ठेवून अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही हा गळ्याचा आकार तयार करू शकता मैत्रिणींनो। साध्या ब्लाऊजवरती सुद्धा त्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणताही गळा अशा पद्धतीप्रमाणे तयार करू शकता। इथे तुम्ही हा मटका गळा घेतलेला आहे, तुम्ही पान गळा घ्या पद्धतीप्रमाणे। जे नवीन गळे आपले बरेचसेच आलेले आहे, पंचकोनी गळा असेल, त्रिकोणी गळा असेल किंवा आपला हे बघा आता माझा दाबटीप देऊन झाली, त्याच्यानंतर अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स। आता ज्या वेळेला टक्स घेतो त्या पद्धतीप्रमाणे आपली गळ्याची जी उंची असेल त्याच्या खाली थोडासा टक्सचा भाग आपला हा आला पाहिजे। आता आपण इथं बघा मी दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे, एकीकडच्या बाजूने मी दुमडून घेतली आणि पड सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घ्यायची आणि शिलाई करत जायची। इथे मोठी शिलाई घालायची, नंतर तिथे आपल्याला हात शिलाई घालायची असते त्या पद्धतीप्रमाणे। परत एकदा दाबटीप देऊन घ्यायची। दाबटीप अशासाठी द्यायची असते व्यवस्थित आपलं फिनिशिंग यावं म्हणून, कारण की आपला भाग कुठेही कमी जास्त होऊ नये म्हणून आपण दाबटीप दे देत असतो किंवा सुरकुती घोळ पडू नये, व्यवस्थित आपला फिनिशिंगच्या साहाय्याने भाग हा आपला तयार व्हावा म्हणून। हे बघा आता इथे बघा मी अशा पद्धतीप्रमाणे कलरफुल लेस घेतलेली आहे, मार्केटमध्ये ही पूर्णपणे अवेलेबल आहे मैत्रिणींनो। खूप सुंदर अशी ही लेस आहे बघा। त्याच्या पद्धतीप्रमाणे हा ब्लाऊजचा कलर पण कॉम्बिनेशन खूप छान असल्यामुळे मी ही लेस याच्याभोवती जोडून घेणार आहे। तर हा ब्लाऊज प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे पुढून, त्याच्या पद्धतीप्रमाणे पूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला शेवटला दाखवणार आहे कशा पद्धतीप्रमाणे हा ब्लाऊज रेडी झालेला आहे। खूप सुंदर असा आपला तयार झालेला आहे ब्लाऊज। चव्वेचाळीस छातीचा हा ब्लाऊज आहे मैत्रिणींनो, हेवी साईज आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी हे घेतलेलं आहे। तर तुम्हाला याची मापेसुद्धा सांगतो मैत्रिणींनो, सहा इंच मी शोल्डर घेतलेली आहे, सव्वा सहा इंच मी मुंडाखोली घेतलेली आहे आणि जेवढी पूर्ण उंची असेल त्या पद्धतीप्रमाणे एक इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं। आता इथे बघा आपल्या गळ्यावरती पूर्णपणे लेस मी डबल वेळा जोडून पण घेतली। आता खूप सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे। आणि त्याच्यानंतर मैत्रिणींनो इथे बघा हा पुढचा भागसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीप्रमाणे हा तयार झालेला आहे। हे बघा किती सुंदर आपला झालेला आहे बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा, एकदम परफेक्ट फिनिशिंगच्या साहाय्याने। आणि हा आपला पाठीमागचा भाग त्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो तुम्हालासुद्धा कोणत्याही ब्लाऊजवरती सिम्पल ब्लाऊज असू देत अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही ब्लाऊज रेडी करून लेस पण लावू शकता। तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जवळच्याच क्लिक बटनला तुम्ही बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो तुमच्या मनापासून धन्यवाद.